मराठा सेवा संघाची चळवळ गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक उपक्रम राबवत आहे. युवकांचे संघटन आणि सामाजिक कार्याचा वसा घेतलेली ही चळवळ सुरू असताना या संघटनेच्या इमारत बांधकामाचा भूमिपूजन कार्यक्रम टिळक रोड येथे शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील लोक उपस्थित होते. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून युवकांना नवी प्रेरणा मिळाल्याचे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले. त्याचबरोबर युवकांना आपल्या पायावर उभं राहण्यासाठी अहमदनगर जिल्हा मराठा सेवा नागरी पतसंस्थेची स्थापना करण्यात आली असून अनेक गरजूंना त्यांच्या पायावर उभे राहण्याचे काम संस्थेच्या माध्यमातून होत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी या वास्तूचा उपयोग होणार आहे. या ठिकाणी अद्ययावत अभ्यासिका, अद्ययावत वाचनालय, मराठा सेवा संघाचे कार्यालय आदींसह इतर सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश इथापे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त श्रीनिवास कुऱ्हे, सेवानिवृत्त उपअभियंता BK Mahadik, Shrikant Nimbalkar, Manoj Parkhe, Maratha पतसंस्थेचे संचालक सतीश इंगळे, द्वारकाधीश राजे भोसले, सतीश दारकुंडे, ॲडव्होकेट मंगेश सोले, सुरभी हॉस्पिटलचे डॉक्टर पवार, जिजाऊ ब्रिगेडच्या अनिता काळे, स्वाती जाधव आदी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.